हॅलो गाईज, मी आहे रोशनी. नमो बुद्धाय, जय भीम. तर मला आज एक व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे आज 25 december आहे. 25 डिसेंबरची एक वेगळी देखील ओळख आहे, ते तुम्हाला माहीत आहे का बरं? आज आहे मनुस्मृती दहन दिन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली रायगडाच्या पायथ्याशी जाऊन मनुस्मृतीचे दहन केले. मनुस्मृती म्हणजे काय तुम्ही आता विचारत असाल, मनुस्मृती म्हणजे काय? काही काहींना माहीतही असेल बरं का, पण काही काहींना अजूनही माहीत नाही मनुस्मृती म्हणजे काय. मनुस्मृती म्हणजे एक असा धर्मग्रंथ ज्यानुसार त्या काळची हिंदू संविधानाच्या पूर्वीची, या संविधानाच्या पूर्वीची भारताची वर्णव्यवस्था चालायची. यामध्ये 4 वर्ण होते. तर त्या वर्णव्यवस्थेनुसार उच्च धर्म आणि नीच धर्म, नीच धर्म नाही म्हणता येणार, उच्च, हां त्यांच्यानुसार तर नीच धर्म म्हणता येईल बरं का. उच्च आणि नीच अशा दोन गट केले होते त्या लोकांनी. तर त्यामध्ये आहे उच्चवर्णीय. उच्चवर्णीय म्हणजे कोण? ब्राह्मण. ब्राह्मणांना उच्चवर्णीय म्हटलं जातं आणि बाकीचे जे कोणतेही धर्म येतात ते येतात ब्राह्मणांच्या खाली. मग ब्राह्मणांनी जे लिहिलेलं शास्त्र आहे, जो काही ग्रंथ आहे, ती आहे मनुस्मृती. त्या मनुस्मृतीनुसार स्त्रिया असतील, वर्ण असतील, परत त्या काळचे जे काही काम असेल, तर आता तुम्ही समजू शकता. आत्ताच्या काळातलं मी तुम्हाला सांगते, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो उसके काबिलियत है वही राजा बनेगा, जो उस गद्दी के काबिलियत है वही बनेगा. तर हे कशामुळे सांगू शकता? हां, तर हे आहे संविधानामुळे. आणि त्यावेळेस काय होतं की राजाचा मुलगा हाच राजा बनेल, त्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही करू शकत. हा, राजाचा मुलगा राजा बनेल, ठीक आहे, तो खुश आहे, तो राजा बनतोय, पण आपली काय परिस्थिती होती? महाराच्या मुलांनी त्याचंच काम करायचं. काही काही गोष्टी आहेत की जे मी ह्या व्हिडिओत नाही बोलू शकत, पण बाबासाहेबांनी मला एक रिपब्लिक इंडिया म्हणजे जिथे मला संविधान दिले, जिथे मला पूर्णपणे बोलण्याचा अधिकार दिले, तिथे मी ह्या सगळ्या गोष्टी बोलू शकते. पण मला आत्ता हे सगळं काढायचं नाही आहे, कारण आपण सगळे, बाबासाहेबांनी सर्वप्रथम सांगितले, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, आम्ही सगळेजणं मिळून आम्ही भारताचे, आम्ही प्रथम नागरिक भारताचे आहोत. आम्ही घरात काही पण असू दे, आम्ही घरात मराठा, हिंदू, बौद्ध, मुस्लिम काहीही असू दे, पण घराच्या बाहेर पडलो की आम्ही कोण आहे? भारताचे लोक आणि एक सार्वभौम. आम्ही भारताचे लोक आहोत आणि आम्ही एक संघटित आहोत. त्याच्यामुळे मी जास्त काही नाही बोलत या विषयावरती. सांगायचं कारण एकच आहे, बाबासाहेबांनी मनुस्मृतीचं दहन केलं रायगडाच्या पायथ्याशी. रायगडाच्या पायथ्याशी का केलं असेल बरं? कारण त्यावेळी काही ब्राह्मण असं म्हणत होते की छत्रपती शिवाजी राजे हे क्षत्रिय नाही आहेत, हे शूद्र आहेत. तुम्हाला ऐकून विश्वास नसेल बसत तरी देखील ते असं बोलले होते त्या काळी. पुस्तकं आहेत, ग्रंथ आहेत, ते आत्ता त्याचे पुरावे देतात. आणि त्यावेळी त्या ब्राह्मणाने छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करण्यासाठी टाळला होता. ते बोलले होते की आम्ही छत्रपती शिवरायांचा राज्याभिषेक करणार नाही, कारण ते शूद्र आहेत. त्याच्यामुळे त्यांनी त्यांच्या पायाच्या अंगठ्याने शिवाजी महाराजांना, छत्रपती शिवाजी महाराजांना जे काय असेल ते टिळक लावलं होतं. तर त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 रोजी जाऊन रायगडाच्या पायथ्याशी मनुस्मृतीचे दहन केले. तर आता हे पण सांगायला मी इच्छुक आहे का की महिलांना काय स्थान होतं त्याच्यामध्ये. आज कोणतीही स्त्री असू दे, मी लहानपणापासून बघत आली आहे. व्हिडिओत सांगायचं कारण एकच आहे, आपण बोलतोय की नाही सगळे समान झालेत, सगळे धर्म समभावे, पण तसं काहीही नाही आहे. मी स्वतः लहानपणापासून अनुभवत आली आहे की ठीक आहे, आम्ही त्यावेळेस लहान होतो, पण त्या मैत्रिणी काय म्हणायच्या माहीत आहे का तुम्हाला? सांगायला मला तुम्हाला नक्की आवडेल. त्या मैत्रिणी म्हणायच्या की अरे तुमच्या बाबासाहेबांचं काहीतरी आहे ना आज. तर त्या गोष्टीचं मला इतकं वाईट वाटतं. त्यावेळेस आम्ही सगळे लहान होतो बरं का, मला त्यावेळेस वाईट वाटायचं, पण तुमच्या बाबासाहेबांचं, तुमचे ते कोण नाही आहेत का? प्रश्न पडतो आज देखील, तुमचे ते कोण नाही आहेत का? याचं कारण काय असेल बरं? याचं कारण तुमच्या घरातले जे मोठे आहेत, तुमच्या घरातले जे आई वडील असतील, बहीण भाऊ असतील, तुमच्यापेक्षा जे कोणी मोठे आहेत ते तुम्हाला सांगत नाही आहेत बाबासाहेब कोण होते. बाबासाहेब हे एका जातीचे, एका धर्माचे नसून ते संपूर्ण देशासाठी कार्य करणारे एक योग पुरुष होते. तर मी तुम्हाला सांगेन की नक्कीच तुम्ही बाबासाहेबांना वाचा. तुम्ही बाबासाहेबांनाच नाही, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना वाचा, छत्रपती संभाजीराजांना वाचा, तुम्ही शाहू फुले आंबेडकरांना सगळ्यांना वाचा. तुम्ही जर आजची काळाची गरज आहे, तुम्ही वाचाल तरच वाचाल, तरच तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यावर प्रत्येक वाघ हा गुरगुरणारच, असं डॉक्टर बाबासाहेब आपल्याला सांगून गेलेत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिकायला सांगितले, संघर्ष करा, संघटित व्हा. आपल्या समाजाने, आपल्या देशाने संघटित राहायला पाहिजे नाही, ना की हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम या लढाईंमध्ये सामील व्हायला पाहिजे नाही. सगळ्या देशाने संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, एकजुटीने संघर्ष करा. कोण जर आपल्याबद्दल बोलतंय तर त्याच्याबद्दल तुम्ही आवाज उठवा. तर स्त्रियांबद्दल मी तुम्हाला सांगत होते, लवकर कवर करते थोडं. मनुस्मृतीमध्ये स्त्रियांना काय स्थान होतं? काही नाही. तुम्ही फोन वापरताय सगळेजण, तुम्ही जाऊन गुगलला सर्च करा यार. तुम्हाला जर नाही वाचायचं आहे तर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ बघा, तुम्ही काहीतरी त्या काळचे काही काही गोष्टी ज्या इतक्या डेंजर होत्या, डेंजर म्हणलं तरी चालेल, इतक्या डेंजर होत्या, त्या सगळ्या जाऊन तुम्ही वाचा की इतकं वाईट वाटतं ते सगळं वाचल्यावरती. हे सगळं तुम्हाला माहिती आहे. सतीप्रथा असेल, शिक्षणाचा अधिकार नाही, सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शिकवलं आहे, शिक्षणाच्या काबिल शिक्षण दिलं आहे आपल्याला सगळ्यांना. बाबासाहेबांनी त्याचा अधिकार घेण्यासाठी आपल्याला कॉन्स्टिट्यूशन दिलं आहे, त्याचे सगळ्याचे फायदे करून घ्या. आज मुली असतील, मुलगा असेल, सगळ्यांना तुम्ही एक एक समान न्याय द्या सगळ्यांना. ठीक आहे, समान न्यायाबद्दल बोलतोय आपण, तर मी ते समान न्यायाचं पण सांगते तुम्हाला. स्त्रिया बोलतात ना की ते तुमचे बाबासाहेब, तर मला त्यांना सांगायचं आहे, बाई जातेस ना ट्रेनमध्ये, जातेस ना बसमध्ये, तिथं जाऊन कशी बोलते की ही लेडीज सीट आहे, उठता का, एवढं कळत नाही का, लेडीज सीटवर बसलायत. त्याच्यासाठी तुम्हाला सांगते, तिथं जाऊन बोलता ना, कोणामुळे बोलतेस बाई? माझ्या बापामुळे, माझ्या बाबासाहेबामुळे. हां, तर ते माझेही आहेत आणि तुझेही आहेत, हे लक्षात ठेव बाई. हां, तर हेच मला क्लिअर करायचं होतं आज, त्याच्यासाठी मी एवढं सगळं आवरलं आहे. आणि हां, सगळ्यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच्या दिवसाला अजून एक दुसरं महत्त्व आहे, ते तुम्हाला माहीत आहे का बरं? देवरोडला खूप जणं जातात, खूप हजारोंची लाखोंची गर्दी तिथे उसळते. तर मला ज्यांना माहीत नाही आहे त्यांना सांगायचं आहे खास करून, देवरोड ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1954 साली भारतातली पहिली मूर्तीची स्थापना देहूरोड इथे केलेली आहे. तर आजच्या दिवसाला दुसरं महत्त्व म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ते देहूरोड ठिकाणी त्या मूर्तीचं स्थापन झालं आहे आणि मीराबाई आंबेडकरांच्या हस्ते देखील. तर तुम्ही नक्की तिथे 25 डिसेंबरला, जसं 1 जानेवारीला लाखोंच्या गर्दीने आपण जातो, तसंच तुम्ही ह्याही दिवशी येऊन तिथं एकदा दर्शन घ्या. तुम्ही तिथे आल्यावर एक वेगळी वाईब तयार होते, त्याच्यासाठी तुम्ही येऊन नक्की भेटू शकता देहूरोड येथे. धन्यवाद, thank you. नमो बुद्धाय, जय भीम. तुम्हाला जर माझं बोलणं आवडत असेल तर मला नक्की सांगा, मी असेच व्हिडिओ तुम्हाला बौद्ध धर्माबद्दल माहिती देत जाईल. नाही बौद्ध धर्माबद्दल दुसरे कोणतेही असू दे बरं का, आम्ही सगळे धर्म समभाव मानतो. बाबासाहेबांनी आम्हाला सांगून गेलेत सर्व जाती सर्व धर्म समभाव आहेत, तर त्याच्यासाठी आम्ही सगळे धर्म समभाव मानतो, आम्ही सगळे सण साजरे करतो. त्याच्यासाठी तुम्ही नक्की मला इतर कोणत्याही गोष्टीची माहिती विचारा, मी नक्की तुम्हाला सांगेल. Thank you. जय भीम, नमो बुद्धाय. आणि हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की बघा. बाय.